आपण बघत आहात AKP news Marathi. आपला आवाज, आपली ताकद. सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा. AKP news Marathi.
Nashik जिल्ह्यातील इगतपुरी तालुक्यात सीबीआय पथकाने इगतपुरीतील रेन फॉरेस्ट या पंचतारी हॉटेलमध्ये भाड्याने घेतलेल्या जागेत काही खाजगी व्यक्तीकडून चालविल्या जाणाऱ्या बेकायदेशीर कॉल सेंटरमध्ये छापा टाकला. मोठा परताव्याचे आमिष दाखवून त्यांच्या बँक खात्यामधील पैसे उकळल्याचे उघडकीस आल्यानंतर ही छापेमारी करण्यात आली. या छाप्यामध्ये अधिकाऱ्यांच्या पथकाने सात अलिशान गाड्यासह 1 कोटी 20 लाख रोकड, अर्धा किलो सोना, 44 लॅपटॉप, 71 मोबाईल जप्त केले. या प्रकरणी मुंबईच्या पाच जणांना अटक करण्यात आली आहे. सीबीआयने या संदर्भात प्रस्तुत केलेल्या एक निवेदनात ही माहिती दिली. 2 दिवसापूर्वी 8 ऑगस्ट रोजी सायबर फसवणूक विरोधात ही कारवाई करण्यात आली. या अंतर्गत सहा आरोपीसह काही अज्ञात व्यक्ती तसेच बँक अधिकाऱ्याविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या विरोधात एफआयआर नमूद करण्यात आली होती, ज्यामध्ये आरोप करण्यात आला आहे की आरोपींनी काही अज्ञात व्यक्तींशी संगनमत करून अनेक लोकांची फसवणूक करण्याचा कट रचला, असे एफआयआरमध्ये नमूद करण्यात आले होते. यासाठी त्यांनी ॲमेझॉन सपोर्ट सर्व्हिसेस नामक एक बोगस कॉल सेंटर बनवून त्यामार्फत संशयितांनी दिशाभूल करणारे कॉल करून लोकांची आर्थिक फसवणूक केली असल्याची माहिती समोर आली आहे. AKP न्यूजसाठी विशेष प्रतिनिधी भागीरथ आतकरी, इगतपुरी, नाशिक.